सुप्रसिद्ध नागठाणचा चिंतामणी गणपती बाप्पाचा भक्तिमय वातावरणात विसर्जन सोहळा संपन्न. सातारा जिल्ह्यातील मौजे नागठाणे येथील नागठाणचा चिंतामणी म्हणून ओळख असलेल्या ओंकार मित्रमंडळ चॅरिटेबल ट्रस्ट नागठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने 1991पासून गणरायाची स्थापना केली असून गेली 34 वर्ष या मंडळाच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशा विविध उपक्रमचे आयोजन केले जाते. नागठाणचा चिंतामणी म्हणून या गणपतीस या परिसरात विशेष नावलौकिक असून गणेश भक्त मोठ्या प्रमाणात येऊन गणरायाची मनोभावे पूजा करतात. ओंकार मित्रमंडळाच्या या आगळ्या वेगळ्या गणरायाच्या भक्तीबद्दल विशेष सर्वसामान्यांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. पारंपरिक वाद्याने व अतिशय भक्तिमय वातावरणात हा विसर्जन सोहळा पार पडला. PBS news करता सातारा जिल्हा प्रतिनिधी संदीप पवारसह सचिन ओवाळ.